हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मी सुषमा आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण रेसिपी बनवणार होती, पण रेसिपी कॅन्सल करून मी म्हटलं चला आज आपला संध्याकाळचा रेग्युलर जो रुटीन आहे त्याचा आपण ब्लॉग बनवूया. म्हणजे आपण जे काय जेवण बनवणार आहोत त्याचं बनवूया. आज मी तयारी केली होती टाकोस रेसिपी बनवण्याची आणि ही रेसिपी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ही मशरूम रेसिपी होती आणि ही सविस्तर बनवणार होती, पण काही कारणास्तव मला खूप लेट झाला आणि आज ब्लॉग अपलोड करायलासुद्धा खूप लेट होणार आहे, त्यासाठी सॉरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ही रेसिपी आहे ती फार अप्रतिम आहे, खायला फार सुंदर लागते, म्हणून मी आज विचार केलेला ह्याची सविस्तर माहिती तुम्हाला द्यावी. पण मी सगळी तयारी करून ठेवली होती, पण मला ब्लॉग बनवायला लेट झाला, म्हणून मग म्हटलं चला आता सध्या आपली संध्याकाळची जेवणाचीच तयारी करूया आणि डायरेक्ट आपण हाच ब्लॉग बनवूया. तर घाईघाईमध्ये हा ब्लॉग बनवत आहे, माहीत नाही कसा झालेला आहे आणि पहिल्यांदाच मी हा ब्लॉग बनवत आहे अशा पद्धतीने. तर नक्की सर्वांनी कॉमेंट्स करून सांगा की आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो. हे मशरूम घेतलेले आहेत बारीक करून, ही शिमला मिरची आहे, टोमॅटो आणि कांदा आणि गाजर आणि बीटरूट हे आपण किसून घेणार आहोत. किसून मी ह्यासाठी घेत आहे कारण प्रणय खायला खूप नाटके करतो. तर ही मी डाळ तयार करून घेतलेली आहे, डाळीला फोडणी दिलेली आहे म्हणजे वरण, त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे आणि थोडासा मी गूळ ॲड करणार आहे. गूळ ऑप्शनल आहे, तो म्हणजे मला आवडतो म्हणून मी ॲड करत आहे, बाकी तुमच्यावरती डिपेंड करतं. आणि थोडंसं चिंचेचं कोल मी ॲड करणार आहे, म्हणजे चिंचेचं पाणी, चिंच भिजत ठेवली होती आधीच, त्याचं पाणी ॲड करणार आहे. तर आंबट गोड तिखट, म्हणजे तुम्ही जर मिरचीचा तडका दिलात तर छान असा फ्लेवर येतो डाळीला. बघा एकदा करून कधी कधी तुम्हाला आवडलं तर. तर अशा पद्धतीने ही डाळ आपली बनवून रेडी झालेली आहे. आणि आता बाकीची टाकोसची तयारी आहे ती आहे गाजर बीट किसण्याची. तर गाजर बीट मी ह्यासाठी किसून घेत आहे कारण प्रणय गीतेश खायला नाटके करतात आणि जर लहान मुलं घरी असतील तर गाजर बीट त्यांना खायला आवडत नाही, म्हणून मी हे किसून ॲड करत आहे. नाहीतर तुम्ही ते कटिंगसुद्धा स्लाईसमध्ये करून घेऊ शकता, ज्या पद्धतीने आपण कांदा, टोमॅटो, शिमला मिरची वगैरे कटिंग करून घेतो त्या पद्धतीने. तर डाळ आपली बनवून रेडी झालेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि हे आता गाजर बीटरूट किसून घेऊया. बीटरूट आणि गाजर आपण किसून घेतो ना तेव्हा ॲक्च्युली पाणी सुटतं खूप, कारण हे सगळे व्हेजिटेबल आहेत ते सगळेच पाणी सोडणारे आहेत, त्याच्यामुळे मग भाजी बनायला फार वेळ लागतं. आणि म्हणजे ह्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नसते, बट ह्यांना पाणी सुटतं, मग बराच वेळ लागतो ती बनायला. तर अशा पद्धतीने हा गाजर आणि बीटरूट मी किसून घेतलेला आहे. वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. लाईव्ह स्ट्रीम संपल्याबरोबरच लगेचच मी म्हटलं चला आता आपण ब्लॉगची तयारी करूया. तर बघितलं सगळे जे व्हेजिटेबल आहेत ते कट करून घेईपर्यंत मला बराच वेळ गेला, अर्धा पाऊण तास गेला. त्याच्यानंतर मी म्हटलं जाऊ दे आता आपण डायरेक्ट हा ब्लॉगच बनवूया, कसा पण असेल वेडावाकडा असो बनवूया, कारण की मला ब्रेक द्यायचा नव्हता व्हिडिओला. आणि खरं तर 24 तास होऊन गेलेले आहेत, 24चे 26-27 तास व्हायला आलेले आहेत. मी ब्लॉग अजून अपलोड केलेला नाही, त्यासाठी सॉरी. आणि फारच आज लेट झालं. खरंच खूप घाई होती. बाहेरच्या कामांमध्ये एवढा वेळ गेला की मला आजचा ब्लॉग व्यवस्थित बनवता आलाच नाही. मी म्हटलं चला संध्याकाळचा आपला जो रुटीनचा ब्लॉग आहे तो थोडक्यात आपण वेडावाकडा बनवूया, जसा पण आहे पण बनवायचं. तर अशा पद्धतीने थोडंसं काम करून घेतल्यावर ही एवढी भांडी जमा झाली होती, ती म्हटलं ती थोडीशी पटकन घासून घेऊया, म्हणजे बेसिंग खाली राहील पूर्ण, म्हणजे मग जेवल्यानंतर जास्त भांडी जमा होणार नाहीत. तर डाळ आणि भाजी इकडे बनवून तयार आहे. त्याच्यानंतर आता ही भांडी घासून घेतल्यानंतर ते छान स्टँडला लावून देणार आहे आणि मग नंतर आपण पीठ मळायची तयारी करणार आहोत. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे आज. तर आज जायचं होतं मला संध्याकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन बघण्यासाठी, पण एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे की मग म्हटलं जाऊ दे, कॅन्सल करूया. मग कॅन्सल केलं, नाहीतर मला जायचं होतं. आणि इकडे खूप गर्दी असते, म्हणजे रोडने चालायलासुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते. एकदा जर कुठे आपण जाममध्ये फसलो की मग समजून जा की तुम्हाला लवकर रस्ता मिळणार नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, पाऊस पण आहे, तर मग कॅन्सल केलं जायचं. आणि सगळी कामं आवरून घेतली. आता वाजलेले आहेत 7, दिवाबत्तीचासुद्धा टाईम झालेला आहे. तर म्हटलं त्याआधी सगळं किचनमधलं आधी थोडक्यात आवरून घेऊया अर्धमुर्ध, आणि मग त्याच्यानंतर आपण दिवाबत्ती करूया. भांडी लगेच सर्व घासून घेतली आणि तशीच ओली असतानाच लगेच पटकन किचनला लावून टाकले, कारण की मला किचन खाली पाहिजे होतं. आणि मी काही मग म्हटलं जाऊ दे आता नंतर पुन्हा लावायला लागतील, म्हणून मग लगेच हाताबरोबरच लावून घेतली. आणि आता आपण भाजी लगेच बनवून घेणार आहोत, फ्राय करणार आहोत आणि नंतर दिवाबत्ती करायला घेणार आहोत. म्हणजे तोपर्यंत दिवाबत्ती होईपर्यंत भाजी बनवून रेडी असेल. तर याच्यामध्ये मी ऑइल आणि बटर असा ॲड करणार आहे दोन्ही मिळून. तर तुम्ही कोणतंही तुम्हाला जे आवडत असेल ते घेऊ शकता. माझ्याकडे बटर होतं घरी अवेलेबल, तर म्हटलं बटर आणि तेल दोन्ही असं घेऊया. आणि भाजी छान फ्राय करून घेऊया. भाजी फ्राय म्हणजे मी नॉर्मलच बनवणार आहे. फार काही जसं जो आधीचा टाकोचा व्हिडिओ बनवला होता तसाच आहे सेम, फक्त इथे पनीरच्या जागी आपण मशरूम घेतलेला आहे, बाकी सर्व आहे तेच आहे. आणि जो आपण पीठ मळणार आहोत त्याच्यामध्ये आपण करणार आहोत दही ॲड. तर ही आहे अद्रक लसणाची पेस्ट, ती मी ॲड केलेली आहे तेलामध्ये. ती छान फ्राय झाल्यानंतर आपण कांदा, टोमॅटो असे सर्व हे व्हेजिटेबल फ्राय करून घेणार आहोत छान. तुम्हाला जे पण काही आवडत असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे आपण घरगुती टाकूस छान पद्धतीने बनवू शकतो, असं काही नाही. तुम्हाला जे जे आवडत असेल ते घेऊ शकता, जे नाही आवडत असेल ते स्किप करू शकता. असा हा पदार्थ आहे, पण फार टेस्टी बनतो. प्रणय गीतेशला फार आवडला होता, तर मी म्हटलं चला पुन्हा आता हा मशरूमचा एक व्हिडिओ बनवूया. बाकी ह्याच्यामध्ये आपण मोजरीलो चीजसुद्धा ॲड करणार आहोत. तर चीजसुद्धा ॲड करायचं आहे. आणि जेव्हा आपण चपातीवरती हा फ्राय करतो त्याच्या वेळेस त्याच्यामध्ये कच्चा कांदासुद्धा ॲड करायचा आहे. आणि सॉसेस मी तेच घेतलेले आहेत, जे घरी अवेलेबल होते, ज्या आधीच्या टाकोसमध्ये मी ॲड केले होते ते सॉसेस घेतलेले आहेत. कढई छोटी पडली, पण मी म्हटलं ठीक आहे, नंतर भाजी जशी फ्राय होईल तशी तशी ती कमी होत जाईल, थोडीशी बसेल. आणि ह्या पद्धतीने मी अशी भाजी बनवून घेते टाकोससाठी. हा गाजर आणि बीटरूट आपण घेतलेला आहे किसून, तो आपण ॲड करूया. छान चवीनुसार मीठ ॲड करूया आणि बरेच सगळे सॉस म्हणजे एक आहे व्हेज सॉस आहे, एक आहे चिली सॉस आहे, एक टोमॅटो सॉस आहे. असे 2-3 सॉस मी घेतलेले आहेत आणि ते ॲड केलेले आहेत. आपण जेव्हा सॉस ॲड करतो ना, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण सॉसेसमध्ये पण मीठ असतो, म्हणून मीठ कमी ॲड करायचं आहे. आणि नेहमीप्रमाणेच हा जो टाकोस आहे त्याच्यासाठी जो लागणारा पीठ आहे तो मी यूज केलेला आहे गव्हाचा पीठ. इथेसुद्धा मी मैदा नाही ॲड केलेला आहे. गव्हाच्या पिठाचेसुद्धा चपात्या छान बनतात आणि त्या फार अप्रतिम लागतात. तुम्ही त्यांना मस्त खाकऱ्यासारखं कुरकुरीत करू शकता बटर तेलाने किंवा जे पण काही घी तुम्हाला आवडत असेल तर ते ॲड करून. तर हे भाजीचे मस्तपैकी छान कलर आलेले आहेत वेगवेगळे. जास्त करून मला बीटरूटचाच कलर दिसत आहे ह्याच्यामध्ये, कारण बीटरूट एकच होता पण माहीत नाही त्याचा किस एवढा आला की बापरे, त्याचा कलर पूर्ण रेड रेड दिसायला लागला. तर मी हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे. थोडासा होता फ्रीजमध्ये, बघितला तर अवेलेबल होता, तर पिझ्झा सॉस मी तो म्हटलं संपवून टाकूया, चला ठेवूया नाही जास्त दिवस. हा साधा आपला टोमॅटो सॉस आहे आणि चिली सॉस थोडासा ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा रेडी करतो ना तेव्हा मेयोनीज तुम्हाला कोणते कोणते फ्लेवरमध्ये आवडत आहेत ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा नाही ॲड केलेत तरी काही हरकत नाही. तर भाजी होईपर्यंत मी लगेच पटापट दिवाबत्ती करून घेतली. इकडे भाजी रेडी होत आहे आणि त्याच्यानंतर आपण मळून घेणार आहोत पीठ. हा पीठ आपण नॉर्मली चपातीसाठी मळतो ना त्या पद्धतीने हा पीठ आपण मळून घेणार आहोत. तर ही मी घेतलेली आहे पीठ मळायला कढई, त्याच्यामध्ये घेतलेला आहे दही. दही आंबट गोड तुम्हाला आवडत असेल त्यानुसार किंवा स्किपही करू शकता. आणि चवीनुसार थोडासा मीठ घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये घी किंवा ऑइल तुम्ही ॲड करायचा आहे थोडासा. आणि ह्या ज्या दही आहे त्याच्यामध्येच आधी पीठ आहे तो आपण हलका हलका हाताने मळून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लागेल तसं पाणी आपण ॲड करून तो पीठ मळून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीचा मळतो त्याप्रमाणे. मला इथे कॅमेरा ॲडजस्ट व्यवस्थित होत नव्हता, त्याच्यामुळे तो अर्धा मुर्दा येईल तसाच मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर कधीतरी आपण नक्की सविस्तर ही रेसिपी बनवू, कारण ही रेसिपी मला खरंच खूप आवडली, टेस्टी आहे. कारण ही रेसिपी अशी आहे ना की आपण फ्रेश आहे चपाती तिचीसुद्धा बनवू शकतो आणि जी शिळी चपाती आहे उरलेली घरी तिचीसुद्धा बनवू शकतो, अशी ही रेसिपी आहे. तर ह्या आम्ही चपात्या बनवून घेतलेल्या आहेत, छान फुलके टाईप, छान फुलत होत्या सगळ्या चपात्या, मस्त वाटत होत्या. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या चपात्या मी शेकवून घेतल्या आधी आणि मग म्हटलं त्याच्यानंतर आपण ह्यांना क्रिस्पी करूया. आणि नंतर मग पापडसुद्धा पाहिजे होते, तर पापडसुद्धा तुम्ही बिना तेलाचे जर शेकवायचे असतील तर तुम्ही चपातीप्रमाणे पापडसुद्धा असे शेकवू शकता गॅसवरती.
तर ही चपाती आपली लाचची शेकवून झाल्यानंतर आपण आता पापड शेकवून घेणार आहोत. विदाऊट तेलाचे पापड शेकवायचे असतील तर अशा पद्धतीने मी शेकवून घ्या ते पापड, किंवा बरेच लोक असे गॅसवरती पापड भाजतात, तर तसे न भाजता तुम्ही डायरेक्ट ते तव्यावरती ठेवून भाजू शकता. तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि कपड्याने त्यांना हलकं हलकं प्रेस करून या पद्धतीने जशी आपण चपाती शेकवतो त्या पद्धतीने ते शेकवून घ्यायचे आहेत. फार अप्रतिम होतात आणि छान लागतात खायलासुद्धा आणि छान मस्तवरती असे गोल्डन ब्राऊन डॉटसुद्धा येतात, तर त्याच्याने अजून ते अप्रतिम दिसतात, बघायलासुद्धा छान दिसतात. आणि बिना ऑइलीचे हे खायला पापड फार सुंदर लागतात बरं. स्टार्टर जरी बनवायचं असेल तरी अशा पद्धतीने पापड आपण शेकवून घेऊन त्याचा स्टार्टर बनवू शकतो. तर आज हे पापड मी अशा पद्धतीने शेकवून घेतलेले आहेत. कधी तळते, कधी अशा पद्धतीने शेकवून घेते. तर आजचे हे आपले टाकोस असे बनवून रेडी झालेले आहेत. मी काही फार त्याचा व्हिडिओ सविस्तर नाही बनवला. तर हे सगळं आपण ज्या आपल्या घरी अवेलेबल होत्या गोष्टी त्या त्या सगळ्या ॲड केलेल्या आहेत. चीज, कच्चा कांदा, कोथिंबीर आणि छान मस्तपैकी घी लावून वरून छान क्रिस्पी होतील ना अशा पद्धतीने शेकवून घेतलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल पेजला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. Thank you.